रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आज दिनांक 4 डिसेंबर 2025. आपण आजच्या 34व्या दिवसाला सुरुवात करत आहोत या सुवा येथील आश्रमापासून. बघूयात आजच्या पडावामध्ये आपल्याला कोणती कोणती गावं लागतात आणि कोणती कोणती तीर्थ लागतात ते आपण सगळ्यांचं दर्शन घेत घेत मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी आपला आश्रम होतं. आश्रमातून आपण ज्या मार्गाने काल आलो होतो त्याच मार्गाने थोडंसं पाठीमागं जाऊन मेन रोडच्या अगोदर आपल्याला एक डावा रस्ता लागलेला आहे बारका सिमेंटचा. त्या डाव्या रस्त्याने आपल्याला जायचंय. हाही रस्ता पुढे जाऊन त्याच मेन रोडला जाऊन भेटेल. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. साधारण आपण 50 ते 100 मीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी बघा तोच मेन रस्ता आपल्याला पुन्हा लागलेला आहे आणि या मेन रोडने आपण डाव्या बाजूला वळायचं आहे आता. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. अशा प्रकारचा हा मार्ग आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पुन्हा थंडी चालू झालेली आहे या ठिकाणी आता आणि लवकर निघालोय आपण. गार हवा आहे. 7 वाजलेले आहेत, आपण 5 मिनिटं झालेत निघून, पण तरी थंडी खूप जास्त आहे. त्या थंडीचा आनंद घेत घेत आपण पुढे मार्गस्थ होतोय. थोड्या वेळाने थंडी निघून जाईल, कारण चालून चालून आपल्या शरीरामध्ये एक ऊर्जा निर्माण होते आणि त्या ऊर्जेमुळे आपलं पूर्ण शरीर गरम होईल. फक्त पहिला अर्धा किलोमीटर पर्यंत थंडी वाजते, त्याच्यानंतर वाजत नाही. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. काल आपल्याला वाटलं होतं इंडस्ट्रीयल भाग संपलाय म्हणून, पण तसं नाही, अजूनही हा भाग आहेच आहे. त्या ठिकाणी बहुतेक पाण्याची दलदल असेल म्हणून त्या ठिकाणी इंडस्ट्रीज दिसत नव्हती आपल्याला, पण इथं अजूनही इंडस्ट्री आपल्याला दिसतीये. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी बघा समोर आपल्याला ही जी खाडी दिसतेय ती खाडी आणि समोर नर्मदा मैयाचं पात्र दिसते आपल्याला. आपण थोडंसं झूम करून बघूयात. या ठिकाणी नर्मदा मैयाचं पात्र आहे. आपल्याला कालपासून आज पहिल्यांदा नर्मदा मैयाचं दर्शन झालेलं आहे. कालही दर्शन झालं नव्हतं, पण समुद्रातून आपण दर्शन केलं असं समजलं तर आपल्याला आज पहिल्यांदा दर्शन झालेलं आहे या ठिकाणी. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे. आपण आश्रमातून 1 किलोमीटर पुढे आल्यानंतर या चौकातून आपल्याला जर उजवीकडे बघितलं तर नर्मदा मैया दिसते आपल्याला. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आज नर्मदा मैयाचं आपल्याला सुंदर असं दर्शन झालंय. तर ते जर तटावरून झालं असतं तर खूप आनंद आला असता. इथं विचारलं तर इथली लोक म्हटली की तटावरचा मार्ग वाहून गेलेला आहे, त्याच्यामुळे तिथून जाता येत नाही. या ज्या कंपन्या आपल्याला दिसतात आहे, या कंपन्यांच्या बरोबर पाठीमागच्या साईडनी नर्मदा मैया प्रवाहित आहे. आपल्याला काय नर्मदा मैयाचं नामस्मरण तर चालूच आहे.
नर्मदा मैया आपल्या सोबतच आहे. बहुतेक हे डिस्टिलेशन प्लांट दिसतंय, हां, अल्ट्रा फिल्ट्रेशन असं काहीतरी या कंपनीवर लिहिलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी पाण्याचं फिल्टर होतंय आणि ते बहुतेक या शहराला सप्लाय होत असेल पूर्ण पाणी. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपल्याला या ठिकाणी सूर्यदेवांचं दर्शन होत आहे, आपण दर्शन करूयात. ओम श्री सूर्याय नमः. ओम श्री सूर्याय नमः. ओम श्री सूर्याय नमः. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आश्रमातून बाहेर पडल्यानंतर जो मोठा मार्ग लागला आपल्याला, त्या मोठ्या मार्गाला डाव्या साईडला वळाल्यानंतर आपण सरळ सरळ 2 किलोमीटर आलेलो आहे. 2 किलोमीटर आल्यानंतर जी आपल्याला फिल्ट्रेशन कंपनी लागली होती त्याचं ज्यावेळेस वॉल कंपाऊंड संपलं त्यावेळेस आपल्याला जे उजव्या साईडला वळायचा बोर्ड दिसतोय तर त्या ठिकाणी आश्रम आहे, तिथून परत आपल्याला या रोडलाच यावं लागतंय. आपण सकाळी चाय प्रसादी बालभोग घेऊन आश्रमातून निघालोय, त्याच्यामुळे आता पुन्हा आश्रमात जायला नको, आपण सरळ मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण 2.5 किलोमीटर आपण सरळ चालत आल्यानंतर या ठिकाणी बघा हा जो मोठा रस्ता होता तो संपलेला आहे आणि उजव्या आणि डाव्या बाजूला 2 पगदंडी मार्ग, छोटे रस्ते चालू झालेले आहेत. तर त्यातला कुठला रस्ता घ्यायचा आहे, तर उजव्या बाजूला जर आपण व्यवस्थित बघितलं तर मार्गात कुठल्याही खुणा लावलेल्या नाहीत, त्याच्यामुळे हा मार्ग आपल्याला घ्यायचा नाही. आणि या डाव्या बाजूच्या पगदंडीला जर बघितलं तर इथून तिथून या येड्या बाबळीच्या झाडांना रिबीन अडकवलेले आहेत, त्याच्यामुळे आपल्याला डाव्या बाजूला मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. ज्या ठिकाणी रिबीन बांधलेलं आहे तिथूनच आपल्याला मार्गस्थ व्हायचंय सरळ. आता इथं जर बघितलं तर परत ह्या कंपनीच्या तटातटाने सुद्धा एक पाऊल वाट दिसते, त्यांनी आपल्याला जायचं नाहीये, सरळ मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने पुढे जात असताना भरपूर वळणं येतात, भरपूर छोट्या छोट्या पगदंड्या लागतात, पण हे जे रिबीन लावलेले आहेत आणि हा जो मुख्य रस्ता आहे पगदंडी मार्गातला, तो मुख्य रस्ता आणि या रिबीनच्या खुणा यांना दुर्लक्षित करायचं नाही या ठिकाणी, कारण छोट्या छोट्या पगदंड्या भरपूर लागतात या ठिकाणी. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या आपण पगदंडी मार्गाने साधारण 1.5 किलोमीटर आतमध्ये आल्यानंतर या ठिकाणी बघा आपल्याला थोडासा कच्चा डांबरी रस्ता लागल्यासारखा दिसतोय. तर त्या मार्गाने आता आपल्याला डाव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय आणि समोरच कोणतं तरी एक गाव दिसतंय आपल्याला, आपण जाऊन बघूयात त्या गावाचं नाव काय आहे ते. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
या कच्च्या डांबरी रस्त्याला डावीकडे वळाल्यानंतर साधारण अर्धा किलोमीटर आलोय आपण आणि अर्धा किलोमीटरवरती आपल्याला या ठिकाणी बघा हा मार्ग सरळ जातोय आणि जो गावाकडे जाण्याचा समोर वडाची का पिंपळाची झाडं दिसतात ती, तर त्या ठिकाणी जाण्याचा एक सिमेंटचा रस्ता दिसतो आपल्याला. त्या सिमेंटच्या मार्गाने आपल्याला पुन्हा डावीकडे वळायचंय. हे कोलियाड गाव आहे आणि कोलियाड गावामध्ये कपिलेश्वर महादेव मंदिर आहे, तर त्या ठिकाणी आपण दर्शन घेऊयात. या ठिकाणी पुढे या आपण पिंपळाच्या झाडापर्यंत पोहोचल्यावरती उजव्या बाजूला गावात जायचंय आपल्याला. या ठिकाणी आपल्याला महादेव मंदिर लागलेलं आहे, आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात. कपिलेश्वर महादेव मंदिर कोलियाड. या ठिकाणी आपण आतमध्ये शिवलिंगाचं दर्शन घेऊयात. नंदी महाराज आहेत. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. प्राचीन असं शिवलिंग आहे या ठिकाणी. ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. कपिलेश्वर महादेव मंदिर कोठियाड या ठिकाणी आपण दर्शन घेऊन पुढे परिक्रमेत मार्गस्थ होत आहोत. मंदिराच्या समोरच जो मार्ग आहे त्या सरळ मार्गाने आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचंय. एक डावीकडे मार्ग जातोय, त्या डावीकडच्या मार्गाने आपल्याला जायचं नाहीये. रामकृष्ण हरी नर्मदे हर. बघा या ठिकाणाहून पुन्हा डावीकडे जायचंय, म्हणजे मंदिराच्या समोरच जायचंय, परत पाठीमागे जायचं नाही आपल्याला. रामकृष्ण हरी नर्मदे. आता हा जो सिमेंटचा रस्ता लागलेला आहे तो सिमेंटचा रस्ता सोडायचा नाही. हा सिमेंटचा रस्ता सोडून इकडे तिकडे जाणारे रस्ते भेटतील आपल्याला मार्गामध्ये, ते रस्ते आपल्याला घ्यायचे नाहीत. या गावातून आता बाहेर पडायचे. सुंदर असं गाव आहे, कोठियाड गाव आहे हे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण सुवा या गावातील आश्रमातून निघाल्यापासून या कपिलेश्वर महादेव मंदिर कोठियाडपर्यंत येण्यासाठी साधारण 5 किलोमीटरचा टप्पा आपला पार झालेला आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. गावातून थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी पुन्हा 2 फाटे फुटलेत, एक उजव्या बाजूला आणि एक डाव्या बाजूला. तर आपल्याला या उजव्या बाजूच्या सरळ मार्गाने मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढे आल्यानंतर आपल्याला या सरळ मार्गाने मार्गस्थ होत राहायचंय, कुठेही वळायचं नाहीये. जिथं वळायचंय त्या ठिकाणी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता हा सरळ रस्ता आपल्याला वैगणी या गावापर्यंत नेऊन सोडेल. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. कोलियाड गावातून हा आपल्याला मोठा रस्ता लागल्यानंतर साधारण 1.5 किलोमीटर आलोय आपण. 1.5 किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी हा समोर एक चौक लागलेला आहे. या चौकातून आपल्याला उजवीकडे वळायचंय वैगणी या गावाकडे जाण्यासाठी. रामकृष्ण हरी नर्मदे. या चौकात आल्यानंतर एक सरळ रस्ता जातोय. सरळ रस्ता कटपोर या गावाला जातोय आणि उजवीकडे रस्ता वैंगणी या तीर्थाकडे जातोय. त्या ठिकाणी आपल्याला वैद्यनाथ महादेव मंदिर आहे, तर आपण त्याचं दर्शन करून मग पुढे पुन्हा या रस्त्याला भेटूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण उजव्या बाजूला चाललोय. नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागच्या चौकामध्ये परिक्रमावासींची सेवा करण्यासाठी त्या ठिकाणी वैंगणी गावातील जे ट्रस्ट आहे त्या ट्रस्ट मार्फत या ठिकाणी चाय प्रसादी आणि बालभोग दिला जातो. तर त्याचा आपण स्वीकार करून आपण पुढे मार्गस्थ झालोय. काल आपल्याला शिर्डीतून एक फोन आला होता, तर ते शिर्डीतले जे भक्त आहेत त्यांनी नाव न सांगण्याच्या अटीवरती आपल्याला 1001 रुपये पाठवले होते की ज्या तुम्हाला ज्या आश्रमात किंवा ज्या ठिकाणी गरजेचं आहे त्या ठिकाणी तुम्ही ते द्या म्हणून. तर त्यापैकी 201 रुपये आपण या ठिकाणी या सेवेकरांना दिलेले आहेत. कारण साधारण 7 किलोमीटर चालून आल्यानंतर तोपर्यंत आपल्याला कुठलाही आश्रममध्ये लागलेला नाही आणि या ठिकाणी आपल्याला पहिल्यांदा बालभोग मिळाला होता. त्यामुळे आपण या ठिकाणी ते त्यांच्याकडून आलेल्या दानापैकी 201 रुपयाचं आपण या ठिकाणी सेवा दिलेली आहे. त्यांचं मनापासून आभार. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आता आपण या मार्गाने सरळ चाललोय. जर आपण त्या चौकातून सरळ गेलो असतो तर पुढच्या गावात निघालो असतो आपण, पण आपल्याला तीर्थ करणं महत्त्वाचं आहे, कारण आपण प्राचीन तीर्थांना भेटी देऊन त्या ठिकाणी थोडीशी साधना करण्यासाठी नर्मदा मैयाच्या परिक्रमेत आहोत आणि खरं तर तेच केलं पाहिजे. त्यामुळे आपण आता सरळ तीर्थाकडे जाऊयात. प्राचीन असं मंदिर आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण या ठिकाणी वैद्यनाथ महादेवाचं दर्शन घ्यायला निघालोय, पण जायच्या अगोदरच या ठिकाणी आपल्याला या सद्गृहस्थानी वैद्यनाथ महादेवांचा प्रसाद म्हणून बालभोगसाठी एक बिस्किट पुडा दिलेला आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण अर्धा किलोमीटर पुढे आल्यानंतर बघा हा जो डांबरी रोड आहे तो डांबरी रोड डावीकडे वळतोय आणि उजवीकडे कच्चा मार्ग गेलेला आहे. त्या कच्च्या मार्गाने आपल्याला जायचं नाही, डावीकडचा जो डांबरी मार्ग आहे त्याच मार्गाने सरळ जायचं आहे आपल्याला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपल्याला वैंगणी गाव लागलेलं आहे. तर या गावात आपल्याला मंदिरापाशी जायचंय. तो टॉवर जो दिसतोय आपल्याला त्या टॉवरपाशी मंदिर आहे असं सांगितलंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या गावात बघा हे स्टँड आहे, या स्टँडपासून आपल्याला उजव्या बाजूला आतमध्ये वळायचंय. अशा प्रकारचं हे गाव आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
अशा प्रकारचं आतमध्ये वळाल्यानंतर हे गावातलं दृश्य आहे आणि समोर आपल्याला मंदिराचा कळस दिसतोय. या ठिकाणी 100-150 मीटरवरती आल्यानंतर जे मंदिर लागले आपल्याला आतमध्ये, हे राम मंदिर आहे. आपण तिथेही दर्शन घेऊयात. आणि राम मंदिराच्या तिथूनच एक जो डाव्या बाजूला रस्ता गेलेला आहे, इकडं वैद्यनाथ महादेव मंदिर आहे. आपण लागलेलं राम मंदिराचं दर्शन घेऊयात पहिल्यांदा. देव सध्या विश्रांतीमध्ये आहेत, त्यामुळे आपण मानस दर्शनच घेऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर. राम मंदिरातून बाहेर आल्यानंतर समोरच डाव्या बाजूला जो मार्ग गेलाय त्याने आपल्याला पुढे जायचंय. पुढे आल्यानंतर उजवीकडे जायचंय आपल्याला. या उजवीकडं आतमध्ये आल्यानंतर या ठिकाणी बघा प्राचीन असं मंदिर आहे, वैद्यनाथ महादेव मंदिर. आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात. मंदिराच्या गेटच्या आतमध्ये आलो की या ठिकाणी आपल्याला मोराचं दर्शन झालेलं आहे आणि समोर मंदिर आहे. आतमध्ये जाऊन आपण दर्शन करूयात. मंदिराच्या आतमध्ये आल्यानंतर या ठिकाणी नंदी महाराज आहेत, त्यांच्या दर्शनाने आपण आतमध्ये घेऊयात. या ठिकाणी दर्शन घेऊयात. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी वैजनाथ महादेव मंदिरामध्ये आपण दर्शन घेऊन पुढे मार्गस्थ होत आहोत. मंदिरातून बाहेर पडल्यानंतर डाव्या बाजूला जायचंय. या ठिकाणी आपल्याला इथून उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. प्राचीन असं मंदिर आहे. मंदिरामध्ये दर्शन घेतलं, खूप सुंदर असं दर्शन झालं. प्राचीन असं शिवलिंग आहे. तीच शोकांतिका, या शिवलिंगाचं दर्शन घेण्यासाठी परिक्रमावासी आतमध्ये येत नाहीत. जेवढे शॉर्टकट सापडतील तेवढ्या शॉर्टकटने ते जात राहतात. उजव्या बाजूला वळाल्यानंतर कुठेच वळायचं नाही आपल्याला. छोटे मोठे टर्न येतात आपल्याला, पण हा जो मुख्य रस्ता आहे तो मुख्य रस्ता आपल्याला असाच ठेवायचा आहे. नर्मदे हर. या उजव्या बाजूला वळाल्यानंतर हा जो मुख्य रस्ता आहे तो मुख्य रस्ता तसंच ठेवायचा आहे आपल्याला आणि ह्याच रस्त्याने आपल्याला मार्गस्थ व्हायचं आहे. हे असे छोटे मोठे रस्ते आपल्याला डाव्या उजव्या बाजूला लागतील तर त्या रस्त्याकडे आपल्याला जायचं नाहीये. रामकृष्ण हरी नर्मदे हर. कपिलेश्वर महादेव मंदिरात आपण दर्शन घेतलं पाठीमागच्या गावामध्ये. तिथून हे वैजनाथ महादेव मंदिर साधारण 3.5 किलोमीटरवर आहे. आणि आता आपण पुढे या रस्त्याने साधारण 100-150 मीटर बाहेर आल्यानंतर एक कच्चा डांबरी रस्ता लागलेला आहे आपल्याला. त्या मार्गाने आपल्याला उजव्या साईडला जायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. उजव्या बाजूला वळाल्यानंतर अशा प्रकारचा हा मार्ग आहे.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आता मी तुम्हाला प्रत्येक तीर्थाची कथा का सांगत नाही त्याचं कारण असं आहे, कारण ही कथा कोणालाच माहीत नाही आहे या ठिकाणी. इथले महात्मे आहेत, इथले पुजारी आहेत, त्यांनाही जरी विचारलं तरी ते म्हणतील की, त्यांनाही जरी विचारलं तरी ते म्हणतात की या कथा आम्हालाही सांगता येणार नाहीत, कारण ही तपोभूमी आहे. नर्मदा मैयाच्या काठी किनाऱ्या किनाऱ्याने प्रत्येक देवाने, ऋषीने, महात्म्यांने, साधू संतांने, एवढंच काय तर यक्ष, गंधर्व, राक्षस या सर्वांनी या ठिकाणी तपस्या केलेली आहे. आणि तपस्या करताना त्या त्या त्यावेळेस त्या त्या ठिकाणी त्या त्या साधूंनी, संतांनी, राक्षसांनी, देवाने, गंधर्वाने, सगळ्या प्रकारच्या व्यक्तींनी या ठिकाणी जी तपस्या केली, ती तपस्या करताना जे शिवलिंग स्थापित केलं होतं तर ती ही प्राचीन शिवलिंग आहेत. आता कपिलेश्वर मुनींनी तर आपल्याला आतापर्यंत 3 ते 4 वेळा आपल्याला कपिलेश्वर महादेव मंदिर लागलेलं आहे. म्हणजे कपिलेश्वर मुनींनी या ठिकाणी सुद्धा तपस्या केली, त्या प्रत्येक तीर्थाला सुद्धा तपस्या केली आणि अजूनही बऱ्याच ठिकाणी आपल्याला त्यांचे मंदिर लागेल, त्या प्रत्येक ठिकाणी त्यांनी तपस्या केलेली आहे आणि त्यामुळे ही मंदिरं स्थापित झालेली आहेत. त्याच्यामुळे प्रत्येक ठिकाणी आपल्याला कहाणी काही मिळणार नाही, कारण त्यांची आयुष्य खूप मोठे होते आपल्यापेक्षा आणि त्या आयुष्यामध्ये त्यांनी नर्मदा परिक्रमा केलेली आहे आणि तपस्या केलेली आहे. मग हे पवित्र स्थान आहेत म्हणून आपण त्या सर्व स्थानांना भेटी देतो. आणि या प्राचीन मंदिरामध्ये बसून ज्यावेळेस आपण 5-10 मिनिटं साधना करतो, ती साधना केल्यानंतर एक वेगळी ऊर्जा आपल्याला अनुभवायला मिळते. ती ऊर्जा तुम्हाला कधीतरी एखाद्या प्राचीन मंदिरात जाऊन बसा आणि एखाद्या मंत्राची एक 10 मिनिटं 5 मिनिटं साधना करा किंवा 108 वेळा तो मंत्र म्हणा, तुम्हाला जी अनुभूती येईल तीच वेगळी अनुभूती या प्रत्येक प्राचीन मंदिरांमध्ये येते. आणि याचं अजून थोडंसं महत्त्व का वाढतं, कारण ही सर्व प्राचीन मंदिरं नर्मदा मैयाच्या किनारी स्थित आहेत. आता नर्मदा मैयाच्या किनारी स्थित आहेत म्हणून ही का वाढलं, म्हणजे नर्मदा मैयाच्या किनारी ही सर्व प्राचीन मंदिरं स्थित आहेत म्हणून याचं महत्त्व का वाढतं, कारण पुराणांमध्ये उल्लेख आलेला आहे की प्रत्येक गोष्ट ही प्रत्येक कल्पाच्या अंती संपुष्टात आलेली आहे. फक्त नर्मदा मैया ही एकमेव अशी मैया आहे की ही कधीही कोणत्याही कल्पात आतापर्यंत संपुष्टात आलेली नाही. आणि हे स्वतः मार्कंडेय ऋषींनी त्यांच्या डोळ्यांनी बघितलेलं आहे, कारण ज्यावेळेस कल्प संपुष्टात येतं त्यावेळेस मार्कंडेय ऋषी नर्मदा मैयाच्या जलामध्ये प्रवेश करतात आणि त्या ठिकाणी ज्यावेळेस पुन्हा हे कल्प सृष्टी निर्माण करायची असती त्यावेळेस पुन्हा नर्मदा मैया आणि मार्कंडेय ऋषी हे या सृष्टीमध्ये येतात आणि या सृष्टीची जी रचना होती ती पाहतात डोळ्याने, असं पुराणांमध्ये उल्लेख आलेला आहे.
त्यामुळे आपण या सर्व प्राचीन मंदिरांमधून जेवढी काही ऊर्जा आपल्याला घेता येईल तेवढी ऊर्जा आपल्या पात्रतेनुसार आपण घेत पुढे परिक्रमेमध्ये मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या मार्गाने आपण सरळ साधारण अर्धा पाऊण किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी बघा आपल्याला सॉफ्ट शिप यार्ड नावाची एक कंपनी दिसते. म्हणजे ही जहाज बनवणारी कंपनी असावी. आणि समोर एक जहाजही आपल्याला दिसतंय, पण ते इथून दिसेल का नाही माहित नाही. थोडंसं झूम करूयात आपण. या ठिकाणी बघा एक जहाज आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. मगाशी आपल्याला जी कंपनी लांबून दिसत होती ती कंपनी आहे बघा, साऊथ यार्ड गेट आहे आणि सॉफ्ट शिप यार्ड प्रायव्हेट limited असं या कंपनीचं नाव आहे. हा सुद्धा पुन्हा इंडस्ट्रीयल भाग लागलेला आहे आपल्याला. मगाशी जी आपल्याला शिप दिसत होती लांबून जहाज, ती जहाज या ठिकाणी बघा जवळ दिसते थोडीशी. या ठिकाणी ही जहाज आहे. या झाडांच्या पलीकडे खूप मोठी अशी जहाज आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आपण आपल्या मार्गाने पुढे जाऊयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. सुंदर असं आपल्याला नर्मदा मैयाचं दर्शन आज या ठिकाणी झालेलं आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. किती विशाल पात्र आहे बघा हे नर्मदा मैयाचं. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. नजर जाते तिथपर्यंत आपल्याला नर्मदा मैयाचं पात्र दिसतंय. या ठिकाणी नर्मदा मैयाचं दर्शन तर झालंच, पण अजून एक गोष्ट या ठिकाणी आपल्याला कळालेली आहे की हे जे नर्मदा मैयाचं जल आहे ते खारं आहे, कारण या ठिकाणी समुद्राचं बॅकवॉटर सुद्धा येतं. ज्यावेळेस भरती ओटी येते त्यावेळेस समुद्राचं बॅकवॉटर सुद्धा या ठिकाणी इथपर्यंत येतं आणि त्याच्यामुळं इथलं जे पाणी आहे ते खारं होतं. आणि ही जी सॉफ्ट शिपयार्ड कंपनी आहे, कुठल्याही शिप कंपन्या ज्या आहेत त्या समुद्राच्या जवळ वसलेल्या असतात. त्याचं कारण असं आहे की त्यांना टेस्टिंग करण्यासाठी समुद्रामध्ये शिप सोडाव्या लागतात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या मार्गाने आपला पुढचा परिक्रमेतला प्रवास चालू आहे. खूप आज आनंद येतोय, कारण बघा नजर जाईल तिथपर्यंत आपल्याला नर्मदा मैयाचं दर्शन होतंय. इथून जाण्याची इच्छाच होत नाहीये, कारण नजर जाईल तिथपर्यंत आपल्याला नर्मदा मैयाचं जल दिसतंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी बघा तटाला नाव लागलेले आहेत. याचा अर्थ ज्यावेळेस भरती येत असेल त्यावेळेस इथपर्यंत पाणी येत असेल आणि त्याच्यानंतर या नावा मासेमारी करण्यासाठी किंवा त्यांचं काही जे कार्य असेल त्याच्यासाठी जात असतील. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सुंदर असा तट आहे बघा या ठिकाणी. फक्त आपल्याला जाता येणार नाही कारण या ठिकाणी चिखल दलदल भरपूर दिसतीये. हे बघा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण आपण वैजनाथ महादेव तीर्थापासून 3.5 किलोमीटर या ठिकाणी आलोय. 3 किंवा 3.5 किलोमीटर झाला असेल. तर या ठिकाणी बघा या गावातला आपल्याला एक टावर दिसलेला आहे. या टावरपाशी चौक आहे. या चौकातून आपल्याला उजव्या बाजूला जायचं आहे मंदिराकडे. तर आपण उजव्या बाजूला मार्गस्थ होऊयात. हे कलादरा गाव आहे आणि या ठिकाणी बघा समोर जे आपल्याला मंदिराचा कळस दिसतंय ते कपिलेश्वर महादेव मंदिर आहे. पुन्हा एकदा आपल्याला कपिलेश्वर महादेव मंदिरामध्ये शिवलिंगाचं दर्शन घ्यायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या उजव्या बाजूला आपण टर्न घेतल्यानंतर सरळ चालत राहायचंय. मंदिराचा कळस जो दिसतोय त्या दिशेला आपल्याला जायचंय. गावात बाकीचे रस्ते आपल्याला लागतील, त्या रस्त्याला कुठेही वळायचं नाहीये. पुढे आल्यावर बघा एक सरळ रस्ता चाललाय बारीक सिमेंटचा, त्या रस्त्याने जायचं नाही आपल्याला, आपल्याला डाव्या बाजूला वळायचं या ठिकाणी. रामकृष्ण हरी नर्मदे हर. चालत चालत साधारण 150 मीटर आतमध्ये आल्यानंतर या ठिकाणी बघा आपल्याला उजव्या हाताला मंदिराचा कळस दिसतोय. म्हणजे आपल्याला या रस्त्याने मंदिराकडे जायचं असेल उजव्या बाजूला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. इथून आतमध्ये आल्यानंतर बघा सरळ यायचंय. आल्यानंतर आपल्या उजव्या बाजूला कपालेश्वर महादेव मंदिर आहे. आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात. नंदी महाराज आहेत, त्यांचं दर्शन आणि त्यांच्या परवानगीने आपण आतमध्ये जाऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी बघा कपालेश्वर महादेव शिवलिंग आहे कलादरा या गावातलं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मंदिरातून बाहेर पडल्यानंतर समोरच आपल्याला नर्मदा मैयाचं दर्शन होतंय. आपण एकदा दर्शन करून येऊयात पुढे जाऊन. या ठिकाणाहून आपल्याला नर्मदा मैयाचं दर्शन होतंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सुंदर. नमामि देवी नर्मदे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर.